जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण म्हणजे गेल्या चार ते पाच वर्षापासून अ, श्री महादेव शिंदे हे ज्या एकशे बत्तीस लोकां भूमिहीन लोकांसाठी जे नेहमी आ- आवाज उठवत आहेत त्या ठिकाणी अ, आपण उभा आहे. आज अ, येत्या दहा तारखेपासून ते आमरण उपोषणाला बसणार आहेत. तर नेमकं ते का बसत आहेत, काय त्यामागचं मुख्य भूमिका आहे, प्रशासन काय म्हणतं आहे, यांची भूमिका काय आहे, हे ऐकण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ शूट करत आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. महादेवजी, नेमकं दहा तारखेला उपोषण तुम्ही काय करताय?
मी ह्या झोपडपट्टीमध्ये मागील पाच वर्षापासून याचा पाठपुरावा करत असून पाठपुरावा करत आहे.
आवाज मोठा थोडा.
एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये ही भूमिहीन शेतमजूर यांना झोपडपट्टी मंजूर झाली होती.
हां.
एकशे बत्तीस झोपडपट्टीपैकी एका घराला आडची नक्कल भेटलेली आहे.
हां.
हाच घ्या.
या घराला आडची नक्कल भेटलेली आहे, तो हाच हेच घर काय या घराला
ते घरकुल कडवे.
घरकुल, घरकुल.
घरकुल घरकुलच्या हिशोबाने आडची नक्कल भेटलेली आहे. एका एकशे बत्तीस पैकी एका घराला आडची नक्कल देऊ शकतात, तर एकशे तीस एकशे एकतीस लोकांना का नाही देऊ शकत?
नेमकं हे एकशे तीस लोकांची भूमिका काय आहे? ते वारंवार तुमच्याकडे येत असताना दिसत आहे. नेमकं काय अडचण काय या लोकांची, काय वाटते तुम्हाला, हे शासन देईल का नाही? कारण ग्रामपंचायत प्रशासन तर म्हणतंय की अं, यांना यांच्या मधल्यात मोबदल्यामध्ये ती घरं दिलेत का? नेमकं विषय काय आहे जरा तो विस्तृतपणे सांगाल का?
एकोणीसशे त्र्याण्णवला भूकंप झाला आणि भूकंप झाल्यानंतर शासनाने असं भूमिका घेतली की यांचं सर्वांचं पुनर्वसन केलं गेलं पाहिजे. पुनर्वसन करत असताना एक सर्वे केला गेला जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून. प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांचा सर्वे करून त्यांच्या राशन कार्डच्या आधारे व इतर याच्या आधारे त्यांना घरं देण्यात आली. परंतु हे जे जुनं आमचं गाव आहे त्या गावाबद्दल कुठलीच भूमिका घेतली गेली नाही किंवा आम्ही दोन हजारपर्यंतसुद्धा याच ठिकाणी राहत होतो. अनेक म्हणजे शाळा आम्हाला दिलेली नाही, त्यामुळं शाळा आजही त्या भूकंप पुनर्वसित भागामध्येच आहे. या ठिकाणचे बरेच M A B S N एलचं office असेल, ते बी एस एन एलचं ऑफिससुद्धा त्याच गावठाणामध्ये आहे. आमचे जाणारे येणारे शेताला जे रस्ते आहेत ते सुद्धा याच याच भागातून आहेत.
परंतु आमच्या ग्रामपंचायतमधल्या काही लोकांचं मत असं आहे की हे जे आम्हाला घरं दिलेले आहेत त्या घराच्या बदली ते घर दिलेलं आहे आणि आज या याच्यावरती तुमच्या कसलाच प्रकारचा हक्क नाही असं ते म्हणतात. परंतु आमचं त्याला पूर्णपणे विरोध आहे. आमच्या घराच्या बदली घर मिळालेलं नाही आहे, कारण तसं तर असतं तर आमच्या वडिलाच्या नावानं कमीत कमी सात जागे होते, आमच्या चुलत्याच्या नावानं पाच जागे होते, अनेकांच्या नावानं चार चार पाच पाच जागे होते आठला. परंतु तेवढे घर आम्हाला मिळाले नाहीत. फक्त एक घर गेलं मिळालं गेलं आणि ते या रिस्ट्रिक्शनवरती या याच्यावरती की तुमच्या घरामध्ये कुटुंबात किती माणसं आहेत तर दहा आहेत, मग तुम्हाला हे छोटंसं घर तुम्हाला मिळणार नाही म्हणून एक त्याचा ॲडिशनल प्लॉट. आम्हाला शेत आहे, शेताचा अवजारं टाकण्यासाठी म्हणून तेवढी जागा पुरणार नाही म्हणून त्याच्यासाठी एक मोठं छोटंसं घर, दोन खोल्याचं नसून चार खोल्याचं घर असं दिलं गेलं. त्याहूनही जास्त जमीन होती तर त्याला जास्त पसारा असतो त्याचा, म्हणून त्याला मोठ्या नऊ खोल्याचं घर दिलं गेलं आणि त्याला दहा दहा माणसापेक्षा जास्त जर त्याचं कुटुंब असेल तर त्याला एक एक्स्ट्रा प्लॉट दिला गेला. त्याच्यामध्ये कुठेही असं नाही की त्या जागेच्या बदली ही जागा, तर त्या जागेच्या बदली जर ही जागा राहिली असती तर त्याच प्रमाणामध्ये आम्हाला इथं सुद्धा जागा मिळाली असती. परंतु तसं झालेलं नसून ते फक्त आम्हाला कुठल्या पद्धतीनं आम्हाला पुनर्वसन मिळावं, आम्हाला हे मिळावं म्हणून. परंतु आजपर्यंत संघर्ष आमचा चालू आहे की इतर पुनर्वसनमध्ये त्या ठिकाणी दुकानगाडे मिळाले, आम्हाला दुकानगाडे मिळाले नाहीत. इतर ठिकाणी शाळा बांधून घेतले, आम्ही शाळा सोडली ना, आमची त्याच ठिकाणी शाळा आहे. आमचं जुन्या गावठांमध्ये अनेक लोक राहतात, आजपर्यंत ते लोक राहतात, त्यांच्या नावानं आट आहे, सर्व आहे. मग ही जी झोपडपट्टी म्हणतात आणि झोपडपट्टीचा आट आज मिळत नाही ग्रामपंचायतमधनं. हे लोक आट मागायला जातात परंतु त्यांना आट दिलं जात नाही. त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला पुनर्वसनमध्ये घर मिळालेलं आहे आणि तुम्ही याचे अधिकारी नाहीत, तुम्ही तुम्हाला इथलं काही मिळणार नाही, परंतु आम्ही तुम्हाला इथून उठ म्हणणार नाही. इथं उठ तर म्हणायचं नाही, परंतु त्यांना कुठली सुविधा द्यायची नाही. कारण अनेक लोकांना या ठिकाणी घरकुल मंजूर झालेलं आहे, परंतु घरकुल मंजूर झालेला असताना सुद्धा पुनर्वसित घराच्या वरती त्याला वाटणीपत्रामध्ये अधिकार दिला जात नाही, जुन्या झोपडपट्टीमध्ये आट दिलं जात नाही. जर ही आमची नसेल तर एकोणीसशे सत्त्याण्णव किंवा आजपर्यंत आम्ही जर कर भरला या ठिकाणचा तर तो भरला घेऊन जात होता. आज आमच्याकडे पावत्या आहेत, त्या
असं काय पुरावा आहे का आपल्याकडे एवढ्या वर्षाचा आपण पुरावा भरतोय असं?
हो आहे.
आहेत ना आज
कर भरलेलं काय पावती वगैरे आहे आपल्याकडे?
आहेत.
आजपर्यंत कर भरलेले आहेत. इथंच नाही तर पूर्ण जुन्या गावठाणामध्ये जुन्या जुन्या गावठाणामध्ये ते राजेंद्र चव्हाण यांचे प्लॉटिंग असेल, बसवेश्वर शा देवस्थानच्या बाजूचे जे घरं असतील, या सर्वांचे या सर्वांचे कर हे जवळपास दोन हजार सोळापर्यंत सुद्धा कर भरून घेतलेले आहेत काही लोकांचे,
दोन हजार सोळापर्यंत.
दोन हजार पंधरा सोळापर्यंत सुद्धा. आणि मग जर जर त्यांना आम्ही म्हणतो की आम्ही मालकी आजपर्यंत आहे, आमचं मत आहे की आजपर्यंत सुद्धा आज सुद्धा आम्ही त्याची मालकी आहोत, आमच्या आठ द्या, तर एक आकस बुद्धीनं हे लोक वेगळ्या पद्धतीनं राजकारण करत आहेत. ह्या झोपडपट्टीतले जे लोक आहेत आज एकोणीसशे त्र्याण्णव नंतर यांच्या घरामध्ये त्यांचं कुटुंब वाढलेलं आहे, कुटुंब वाढलेलं आहे. आणि हे लोक त्र्याऐंशी पासून ते आज तागायत ह्या ठिकाणीच वाहतात आणि ह्या ठिकाणी मंडल अधिकाऱ्याने सुद्धा त्याचा पंचनामा केलेला आहे. आणि काही लोक जे मुंबईला पुण्याला जे राहत होते त्यांच्या घरावरती त्यांच्या जागेवरती काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे.
हम्म.
ते अतिक्रमण काढण्यासाठी सुद्धा या ठिकाणचे शिंदे जे आहेत त्यांनी अतिक्रमण काढावं म्हणून बऱ्याच वेळेला त्याचा पाठपुरावा केला, परंतु त्यांना कुणीच प्रतिसाद देत नाही.
हम्म.
तर ते काढलं पाहिजे ते, कारण ते त्यांच्या हक्काचं आहे. झोपडपट्टीची जागा सुद्धा या सगळ्यांच्या गोरगरिबांच्या हक्काची आहे. भविष्यामध्ये त्यांना येणारे जे योजनेचे लाभ आहेत ते मिळाले पाहिजेत, त्यांचे घरकुलं तिथं बांधली गेली पाहिजेत, वंश परंपरेनं त्या ठिकाणची जागे त्यांना मिळाले पाहिजेत. कारण या झोपडपट्टीमध्ये त्या ठिकाणी घरकुल मिळून आजपर्यंत ते घरकुल तिथं अस्तित्वात आहे. नवे नवे तर त्याचं मयत झाल्यानंतर वारसा हक्काने त्याच्या नातीच्या आणि मुलीच्या नावानं ते घरकुल झालेलं आहे. हे सर्व असताना फक्त ग्रामपंचायत आकस बुद्धीनं त्यांना मालकी हक्क देत नाही किंवा आट देत नाही आणि तो मिळावा आणि इथं जे अतिक्रमण केलेलं आहे ते काढण्यात यावं यासाठीच त्यांचा हा उपोषण आहे, यांचा हे ध्येय आहे.
साहेब, तुम्हाला काय आता नेमकं तुमच्या ज्या काय गोष्टी आहेत त्या तुम्ही काय म्हणता नेमकं या प्रशासनाला?
आम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायतनी फक्त आठ अ ला नोंद करून घेणं काय एवढं आम्हाला आमची अपेक्षा आहे.
नाही मग तेच म्हणलं मी आजपर्यंत म्हणलं.
चालतंय. किती तारखेला तुमचं उपोषण चालू होणार आहे?
दहा तारखेला उपोषण आहे.
बरं, ओ
जोपर्यंत आमच्या अटी पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण कडक राहणार आहे,
म्हणजे उपोषण चालू राहणार आहे.
चालू राहणार.
याची काय तुम्ही दखल म्हणजे प्रशासनाला कळवलं आहे का?
कळवलेलं आहे सर्वांना, प हे दिलेलं पत्रक दिलेलं आहे, हे सर्वांना पत्रक दिलेलं आहे.
आहे. चालतंय चालतंय. आता नेमकं प्रशासनानं तुमचं आट द्यावं आणि तुमच्या मु- भूमिका काय म्हणजे मुख्य मागण्या काय काय आहेत?
आमचे इथं आठची नक्कल देणे, आठची नक्कल प्रति लाभार्थीच्या नावानं आठ अ ची नोंद करून घेणे आणि आठची नक्कल देणे आणि माझ्या स्वतःच्या जागेवरती अतिक्रमण जे केलेलं आहे त्या लोकांचं अतिक्रमण काढून टाकणं हे आमचे धोरण आहे. आम्ही उदरनिर्वाह आमचं स्वतःचं उदरनिर्वाह करण्यासाठी ह्या जेवळी गावामध्ये कामधंदे नसल्यामुळे आम्ही बाहेरगावी कामधंदे करून आमचं पोटनिवार उदरनिर्वाह करण्यासाठी काही काळावास तिथे गेल्यामुळे हे आमची रिकामी जागा होती. त्या रिकाम्या जागेवरती रिकामी जागा बघून त्याने अतिक्रमण केलेलं आहे काय आणि याला प्राधान्य म्हणून काय तिथे भाडेपट्टा निर्माण करून त्याला प्राधान्य देणारं ग्रामपंचायतचं कार्यालय
त्यांना भाडे करारावरती ग्रामपंचायतनं प हे दिलं होतं राहण्यात.
दिलं होतं दिलेलं होतं.
श्री गाडेकरजी, तुमची याबाबत काय मत आहे? तुमचं या जनतेचं वारंवार हे जे आंदोलन करत आहेत, काय वारंवार प्रशासनाला सूचना देत आहेत, न त्या काळामध्ये तुम्ही सुद्धा ग्रामपंचायत सदस्य राहिलेला आहात, पंधरा वर्षाचा कार्यकाळ तुम्ही सुद्धा या ग्रामपंचायतमध्ये काढलेला आहात. या त्या काळामध्ये नेमकं काय आता या लोकांची भूमिका आपण कशा पद्धतीने मांडणार आहात, काय बोलणार आहात, नेमकं मत काय आहे आपलं?
हॅलो हॅलो,
मोठ्या होतं.
येथे वास्तव्यात असलेले झोपडपट्टीधारक गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायतीशी पत्रव्यवहार करत आहेत की त्यांच्या नोंदी घेण्यात याव्या.
सूर्य सोडायचं का? हॅलो, काय म्हणतेस की?
आम्ही तत्कालीन काळामध्ये ग्रामपंचायत सदस्य होतो.
सोडा, हां सोडलं की
आम्ही तिथं उपस्थित असताना यांचे निवेदन आलेले आहेत, अतिक्रमण संदर्भात निवेदन आलेले आहे.
झाल्यावरच सोडणार. हां, हॅलो हॅलो
परंतु या ठिकाणची जागा ही एका शेतमालकाच्या नावे होती.
हॅलो, एक पाच मिनिटांतर करतो, मीटिंगमध्ये करतो.
ज्यावेळेस यांना इंदिरा आवास घरकुल योजना मंजूर झाली त्यावेळेस त्या संबंधित बिराजदार या शेतमालकाच्या नावे होती. तत्कालीन काळात मीही त्या ठिकाणी होतो की तत्कालीन सरपंच व ग्रामविकास अधिकारी असे सांगत होते की ती जमीन मूळ मालकाच्या नावे आहे, ती प्रथमतः महाराष्ट्र शासन किंवा तिथून कमी झाली पाहिजे त्यांच्या नावावरून. या लोकांनी पाठपुरावा केला, या सर्वच लोकांनी पाठपुरावा करून ती जमीन कमी करून घेतली. कमी करून घेतल्यानंतर या लोकांची अशी मागणी होती की आमच्या नावे आता तुम्ही आटाला नोंद करून घ्यावे आणि आम्हाला आट मिळवून द्यावं. परंतु गेल्या एक दीड वर्षापासूनच्या कालखंडामध्ये या लोकांची कसल्याही नोंदी घेण्यात आलेल्या नाहीत. यांना वारंवार त्रास झालेला आहे, आम्हीही पाहतोय. कारण की आम्ही सदस्य असताना याच भागामध्ये सर्व नळ कनेक्शन दिलेले आहेत, संबंधित सर्व नागरिकांना नळ डिमांड घेऊन दिलेले आहेत. इथं वास्तव्यासच नसतील तर आम्ही नळ दिलेच असते कशाहून. मला वाटतं माझ्या माहितीनुसार तेवीस चोवीस नळ आहेत तिथं डिमांडधारक. त्यानंतर प्रत्येकांच्या घरी लाईट कनेक्शन आहे. आज ज्या ठिकाणी आपण बसलोय त्या ठिकाणी रितसर इथं वास्तव्यात आहेत म्हणून नळ आहे आणि लाईटही आहे याच घरामध्ये. त्यामुळे हे लोक इथं राहत नाहीत, ही यांची जागा नाही असं बोलताच येणार नाही. ग्रामपंचायत दिशाभूल करत आहे आणि यांची हे जे आता यांच्यावरती वेळ आलेली आहे उपोषणाची, हे पूर्णपणे याला ग्रामपंचायत प्रशासन, वरिष्ठ संबंधित अधिकारी हे यांची चूक आहे. या घटनेत जर काही यांच्या या उपोषणामधून काही जर दुर्घटना घडली तर आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं, माझ्या संघटनेच्या वतीनं मी तीव्र आंदोलन छेडणार आहे आणि यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
हे, अ, आपण चर्चा बघितली, ऐकली, एवढ्या लोकांमध्ये आपण बघतोय आणि त्या ग्रामसभेला आपण स्वतः, मी स्वतः उपस्थित होतो. त्या ग्रामसभेमध्ये तत्कालीन अध्यक्ष अ, श्रीमान बसवराजजी कारभारी साहेब यांनी होकार दिला आणि सूचकमध्ये अ, दत्तात्रय गाडेकर आणि अनुमोदकमध्ये अ, राजू तोरखडे, श्यामसुंदर तोरखडे यांची नावं घेऊन तो ठराव पास करण्यात आला. आणि आज ज्यावेळेस अ, नागरिक ज्यावेळेस गेले, हां, या ठिकाणी बघू शकतो आपण, त्यांच्याकडे पूर्ण डॉक्युमेंट आहे.
हीच ती ठरावाची प्रत मला.
यामध्ये पूर्ण त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की आम्ही घेऊ म्हणून. आणि ज्यावेळेस नागरिक त्या ठिकाणी गेले तर त्यांना टाळाटाळ आणि उडवाउडवीची उत्तरं देऊन आज त्या नागरिकांवरती उपोषण करण्याची वेळ आणलेली आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला एवढीच विनंती आहे की जर या उपोषणकर्त्याच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर परत माझी प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की त्यांनी तात्काळ यांची दखल घेऊन दहा तारखेला होणारं उपोषण जे आहे ते थांबवण्यात यावं अथवा यांच्या मागण्या मान्य करण्यात यावं. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.